नमस्कार, मी श्वेता शिंदे Shweta's Recipe मध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत मेथीची भाजी. मेथीच्या भाजीसाठी लागणारं साहित्य बघूया. आणि आज आपल्या किचनमध्ये आलेत माझा मोठा मुलगा आरव शिंदे. आपल्याला भाजी बनवण्यासाठी हा पण मदत करणार आहे. करशील ना मदत? नाही करणार? <laughs> चला तर मग बघूया साहित्य. तेल, उभा चिरलेला कांदा, शेंगदाणे, लसूण, मिरची आणि मीठ. आणि शेंगदाणे, लसूण आणि मिरची मी याच्यात वाटून घेतलेलं आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली मेथी. गॅस चालू करून घ्यायचं आपल्याला. थोडं तेल ओतून घेऊया. तेल थोडं गरम होऊन द्यायचं आहे. त्याच्यानंतर उभा चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा चांगला सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आपण जे शेंगदाणे, लसूण आणि मिरची वाटून घेतलेलं आहे त्या ते आता त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. हे सगळं एकत्र एकजीव केल्यानंतर आपल्याला ह्यात मेथी ॲड करायची. थोडं थोडं टाकून घ्यायचं.
आणि हळुवारपणे मेथी यामध्ये एकजीव करून घ्यायचं. अशा तऱ्हेने हे सगळं एकत्र मिक्स झालेलं आहे. आणि सगळ्यात शेवटी आपण थोडंसं मीठ टाकणार आहोत, चवीनुसार टाकायचं आहे. आणि मेथीच्या भाजीत शक्यतो कमीच मीठ टाकावं, कारण की थोडंसं जरी मीठ जास्त झालं तर मेथीची भाजी खूप खारट लाग-, लागते, हे सगळ्यांना माहितीच असेल, म्हणून शक्यतो कमीच मीठ. आणि त्यानंतर मीठ टाकल्यानंतर सगळे एकत्र करून घ्यायचं आहे परत, जेणेकरून मीठ सगळीकडे लागेल. मिक्स झाल्यानंतर आपण प्लेट ठेवणार आहोत वाफेसाठी आणि वाफेवरतीच भाजी बनवणार आहोत. याच्यात पाणी वगैरे काही ॲड करायचं नाही, वाफेवरच भाजी बनवायची आहे. आता आपल्या वाफवून झालेलं आहे. आता झाकण काढून आपण शिजत ठेवायचं आहे दहा मिनिटं. अशा रीतीने आपली भाजी तयार झालेली आहे. एकदा फक्त चेक करून घ्यायचं की खाली पाणी आहे की नाही आहे. जर पाणी नसेल तर आपली भाजी पूर्णपणे तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता कशी झाली आहे भाजी. आपण गॅस बंद करून घेऊया. मेथीची भाजी आवडल्यास तुम्हीही करा आणि बनवून कसं होते हे मला नक्की सांगा.